कोल्हापूर येथे नुकतेच सुरू झालेल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकडून सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट या पहिल्याच दिवशी महत्त्वाचा निर्णय देण्यात आला. ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांच्या युक्तिवादाला मान्यता देत न्यायालयाने जामीन अर्ज मंजूर केला. त्यामुळे न्यायप्रविष्ट पक्षकारांना जलद गतीने न्याय मिळण्याचा मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर या निर्णयामुळे ॲडव्होकेट सचिन माने यांची ऐतिहासिक नोंद झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूर येथे सतरा ऑगस्ट रोजी स्थापन झाले. दुसऱ्याच दिवशी कामकाज सुरू होताच इचलकरंजी येथील अल्पवयीन मुलीच्या प्रकरणाशी संबंधित जामीन अर्जावर सुनावणी झाली. आरोपी शाहुल कांबळे याच्यावर तीनशे शहात्तर दोन जे, तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे चोपन्न ए सह फोक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल होता. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट सचिन माने यांनी आरोपी दोन वर्षाहून अधिक काळ कैदेत असून पीडितेचा आरोप पाच महिन्यांनी उशिरा नोंदवला गेला, तसेच खटल्यात कोणतीही प्रगती झालेली नाही असा ठोस युक्तिवाद मांडला. दुसरीकडे सरकारी पक्षाने आरोपीला जामीन मंजूर झाल्यास पीडितेच्या सुरक्षेला धोका निर्माण होईल असा युक्तिवाद केला. मात्र न्यायालयाने बचाव पक्षाचे म्हणणे ग्राह्य धरून आरोपीस जामीन अर्ज मंजूर केला. या कामी ॲडव्होकेट सचिन माने यांना ॲडव्होकेट केदार पाटील, ॲडव्होकेट प्रतीक टारे यांचे सहकार्य लाभले. या निर्णयामुळे कोल्हापुरात सर्किट बेंचच्या स्थापनेनंतर न्याय प्रक्रिया जलद गतीने होईल अशी अपेक्षा व्यक्त होत असून वकिलांसह नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाची सर्किट बेंच झाल्यानंतर आपणा सर्वांना खूप आनंद झालेला होता आणि मी मागच म्हटलेलं होतं की उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच खंडपीठ हे कोल्हापूर येथे होत असताना जे गरीब लोक आहेत किंवा जे न्यायापासून लांब राहिलेले आहेत किंवा जेलमध्ये अनेक वर्ष आहेत आणि पैसे नाहीत म्हणून ते मुंबईमध्ये जाऊन जामीन अर्ज दाखल करू शकत नाहीत, अशा परिस्थितीत आम्हाला ही अपेक्षा होती की कोल्हापूर येथे हे खंडपीठाचं किंवा सर्किट बेंच झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळेल आणि सुदैवानं आज पहिल्याच दिवशी पहिलाच बेल आमच्या इचलकरंजीच्या गावभाग पोलीस स्टेशनमधील गुन्ह्यातील एका आरोपीस आम्ही मिळवण्यास आम्हाला यश आलेलं आहे. खरोखर हे ऐतिहासिक काम केल्याचा मला खूप आनंद आहे, कारण पहिलाच बेल या उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये पहिलाच बेल आमचा झालेला आहे, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे आणि नक्कीच इथून पुढे सुद्धा आम्ही लवकरात लवकर जलद गतीने आमच्या पक्षकारांना कसा न्याय देता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.